Gondia जिल्ह्यात गणेश चतुर्थीच्या पाचव्या दिवशी महालक्ष्मीचे पूजन करून मोठ्या प्रमाणात श्रद्धाभावाने महालक्ष्मी सण साजरा केला जातो. महालक्ष्मी या नवसाला पावणारा असून गेल्या ऐंशी वर्षापासून गोंदियातील माने परिवारात महालक्ष्मी स्थापना करून मोठ्या श्रद्धेने महालक्ष्मीचे तीन दिवस पूजा अर्चना करतात. सोळा प्रकारचे नैवेद्य दाखवून महालक्ष्मीचे पूजन केले जाते आणि महालक्ष्मीची ओटी भरून महिला ह्या महालक्ष्मीच्या मोठ्या भक्तिभावाने पूजन करीत असल्याचे दिसून येते. आणि नवसाला पावणारी ही महालक्ष्मी असल्याने अनेक भाविक व महिला या मोठ्या श्रद्धेने महालक्ष्मीचे तीन दिवस पूजा अर्चना करून विसर्जन करत असतात. तरी या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी शेकडोच्या संख्येने महिला व भाविक येत असतात.
महालक्ष्मी म्हणजे गणपती महालक्ष्मी बसतात, षष्टीला बसतात, सप्तमीला जेवतात, अष्टमीला उठतात.
असतो त्याच्या सत
आणि त्याला सगळं फुलोरा म्हणजे करंजी, चकली, लाडू हे सगळं फुलोरा असतो. त्याचं ताटं ठेवावं लागतं आणि मग जेवण असतं त्यांचं. त्याच्यात सोळा भाज्या, सोळा चटण्या, पुरणपोळी आणि आंबील
आणि पाटोडीची भाजी.
जेवण त्यांना द्यावं लागतं, नैवेद्य त्यांना दाखवावं लागतं. आणि त्यांचं महत्त्व आज आंबीलचं असतं मेन. ही ज्वारीची आंबील असते, त्याचं मेन महत्त्व असतं, ते त्यांना द्यावं लागतं.
आम्ही नागपूरला असतो आणि आम माझ्या सासूबाईंच्या काळापासून आहेत त्या. आता त्या
वर्ष झाले आहेत आणि आता ही परंपरा आमची तिसरी पिढी आहे, आम्ही बसवत आहोत.
ते सप्तमी
तीन दिवसाचं असते. सप्तमीला जेवतात, अष्टमीला उठतात.
तीन दिवस असते आणि तिसऱ्या दिवशी बारा वाजता त्यांचं विसर्जन होतं.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.